महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर, कपिल देव, नाना पाटेकर, अभिनव बिंद्रा हे सेलिब्रिटी आता सीमेवर जाणार आणि भारत पाक युद्धात सामील होणार. हे माझं पहिलंच वाक्य ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसला असेल, पण मी अगदी खरं बोलतीये. ही सेलिब्रिटी मंडळी आता या सीमेवर जाण्याच्या तयारीत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे खेळाडू आणि अभिनेते सीमेवर जाऊन काय करणार? यांना सैन्य दलाचं प्रशिक्षण तरी आहे का? हे लोक सीमेवर गेले तर त्याचा देशाला नेमका काय फायदा होईल? हे सगळं जाणून घेण्यासाठी बखर लाईव्हचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर पहलगाम इथं झालेला दहशतवादी हल्ला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने राबवलेलं ऑपरेशन सिंदूर या दोन्ही घटनांमुळे सध्या भारतीय पाक सीमेवरचा तणाव प्रचंड प्रमाणात वाढलाय. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानने शांत न बसता भारताच्या सीमेवर गोळीबार केला. जम्मू काश्मीर, पंजाब अशा भारताच्या विविध राज्यांमध्ये ड्रोन हल्ले करायला सुरुवात केली. यावर उत्तर देत भारताने कराची, लाहोर, इस्लामाबाद यांसारख्या पाकिस्तानातील महत्त्वाच्या शहरांवर हल्ले करायला सुरुवात केली. याच सगळ्या घटना भारत पाक युद्धाच्या दिशेने जाणाऱ्या आहेत आणि याच युद्धजन्य परिस्थितीत सध्या भारताला जास्तीत जास्त सैन्यबळाची गरज आहे. त्यामुळे सध्या जरी भारत आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकेच्या हस्तक्षेपानंतर युद्धविराम झालेला असला तरी 12 मे रोजी दोन्ही देशांच्या DGMO मध्ये काय चर्चा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. म्हणूनच भारतीय आर्मीने सुट्टीवर गेलेल्या सर्व जवानांना तात्काळ रुजू होण्याचे आदेश दिलेत. त्याचबरोबर भारताची टेरिटोरियल आर्मी म्हणजेच प्रादेशिक सेनेला देखील सक्रिय होण्याचे आदेश दिलेत. आता टेरिटोरियल आर्मी हा शब्द ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही आर्मी नेमकं काय आणि कसं काम करते आणि या आर्मीचा आणि भारतातील सेलिब्रिटी आणि खेळाडूंचा काय संबंध आहे? तर याचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वात आधी टेरिटोरियल आर्मी म्हणजे नक्की काय ते समजून घेऊयात. तर टेरिटोरियल आर्मी म्हणजे अर्थात प्रादेशिक सेना. ही प्रादेशिक सेना म्हणजे भारतीय सैन्य दलाची एक तुकडी मानली जाते, जी सेना दरवर्षी काही स्वयंसेवकांची निवड करून त्यांना सैन्य प्रशिक्षण देते, जेणेकरून जेव्हा देशावर अशा प्रकारे युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा या दलातील लोक भारतातील अतिरिक्त सैनिक म्हणून देशसेवेसाठी सीमेवर तैनात होऊ शकतील. भारताच्या संविधान सभेनुसार 1949 सालीच भारताच्या प्रादेशिक सेनेची स्थापना झाली होती, ज्याद्वारे विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांना या सेनेत काही कालावधीसाठी सामील होऊन युद्धात सहभाग घेता येऊ लागला. त्यामुळे या सेनेला भारताचं निमलष्करी दल म्हटलं जातं. यात आजवरचा या सेनेचा इतिहास बघितला तर कित्येक वेळा युद्धजन्य परिस्थितीत या सेनेने काम केले. त्यामुळे जर यावेळी देखील भारत पाकिस्तान युद्ध झालं तर युद्धाच्या आघाडीवर असलेल्या सैनिकांच्या मागे प्रादेशिक सेना सावलीसारखं सहकार्य करते.
सध्याच्या घडीला भारताच्या प्रादेशिक सेनेत 50,000 सदस्य आहेत. तसंच रेल्वे, IOC असे 65 विभागीय युनिट्स आहेत आणि याच प्रादेशिक सेनेच्या माध्यमातून युद्धजन्य परिस्थितीत महेंद्रसिंग धोनी, सचिन तेंडुलकर, कपिल देव, नाना पाटेकर, अभिनव बिंद्रा हे सेलिब्रिटी सीमेवर जाण्याच्या तयारीत आहेत. या प्रादेशिक सेनेत असलेल्या सेलिब्रिटींच्या पदांचा विचार केला तर भारताचा पहिला वैयक्तिक सुवर्ण पदक विजेता अभिनव बिंद्रा हा प्रादेशिक सेनेत मेजर या पदावर आहे. तर सुप्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर 1988 साली प्रादेशिक सेनेत कॅप्टन म्हणून दाखल झाले होते. एवढंच नाही तर त्यांनी जनरल VK Singh यांच्यासोबत राहून सैन्यात कर्नल पदावर काम केले. तसंच सुप्रसिद्ध क्रिकेटर कपिल देवला या टेरिटोरियल आर्मीमध्ये मानद कर्नल ही रँक देण्यात आली आहे. तर मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची 2010 साली या सेनेत भारतीय हवाई दलाचा ग्रुप कॅप्टन म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. एवढंच नाही तर भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी हा या टेरिटोरियल आर्मीमध्ये पॅराशूट रेजिमेंटचा लेफ्टनंट कर्नल आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या सेलिब्रिटी मंडळींनी टेरिटोरियल आर्मीतील या पदांसाठी सैन्य दलाचं विशेष प्रशिक्षण घेतले आणि त्यामुळेच आजवर जेव्हा जेव्हा भारतावर युद्धजन्य परिस्थिती आली आहे तेव्हा इंडियन आर्मीच्या सहकार्यासाठी या टेरिटोरियल आर्मीतील लोक देखील धावून गेलेत. त्यामुळे आता जरी भारत आणि पाकिस्तानात युद्धविरामाची घोषणा झालेली असली तरी 12 मे रोजी होणाऱ्या बैठकीत पाकिस्तानने भारताच्या अटी मान्य केल्या नाहीत ते हे सेलिब्रिटी मंडळी आपल्या सीमेवर जाताना दिसतील. त्यामुळे ही टेरिटोरियल आर्मीबद्दलची विशेष माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.